या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्णहरी भांडार बस्त्यांची भव्य दालने आमच्या शाखा नारायणगाव बायपास नारायणगाव बाजारपेठ निमगाव सावा जांबूत बेलढा आळेफाटा पारगाव शिंगवे ओतूर आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला बच्चू कडू साहेबांचं नागपूरला जे आंदोलन सुरू आहे तर आपला जो बळीराज आहे आपला शेतकरी बांधव आहे खरोखर या कर्जा कर्जापायी असेल किंवा आता आलेला आसमानी संकट आलेला हा जो अवकाळी पाऊस आहे याच्यामुळे खरोखर त्या ठिकाणी पेत सापडला आहे अतिशय संकटात आहे आणि आज बच्चू कडू साहेबांचं जे शेतकऱ्यांसाठी आंदोलन होते खरं तर बच्चू कडू म्हणजे अनेक वर्षापासून वंचितांसाठी शेतकऱ्यांसाठी एक त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न मार्गी लावणार आणि त्यांना त्यांच्या माध्यमातून खरं तर आंदोलन करणार ते खरं तर नेतृत्व आहे अनेक आंदोलनं बच्चू कडू साहेबांनी त्या ठिकाणी केले आज शेतकऱ्यांसाठी जे नागपूरमध्ये आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनासाठी अनेक नेते मंडळी त्या ठिकाणी पाठिंबा देतात ते आज मराठा समाजाचे नेते मनोज दादा जारंगे पाटील पाटील यांनी पण भेटून त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवला खरं तर मला वाटतं महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांनी आणि सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी सगळ्यांनी पक्ष राजकारण निवडणूक बाजूला ठेवून आज शेतकऱ्यावर जी वेळ आली याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे कारण सत्तेवर जे सरकार आलं त्यांनी सांगितलं होतं की सगळ्यांचा आम्ही सात बारा कोरा करू पण तसं काही कुठं घडलं नाही आज खरं तर एम एस सीबीची लाईटची अवस्था आपण पाहतोय आज जर एखादा वायर म्हणून एखाद्या शेतकऱ्याकडे गेला ना तर उगच काहीतरी वादंग परिस्थिती निर्माण होऊ शकते इतक्यापर्यंत शेतकरी मेटा आला आहे माझ्या खते या निमित्तानं विनंती पण असेल की कुणी शेतकऱ्याला त्रास द्यायचं काम करू नये जुन्नर तालुक्यात आज आमच्या आमचे द्राक्ष बागायत असतील यांच्यावर आज जी वेळ आली आज इतकं मोठं नुकसान होतंय तर सोयाबीनची पण काय परिस्थिती आहे आम्ही किती दिवसापासून सांगतोय की सोयाबीन केंद्र चालू करा परंतु मला वाटतं महाराष्ट्र शासनाला नेमकं शेतकऱ्यांमध्ये रस आहे का नाही हा पण एक मोठा प्रश्न आहे आणि आज इतकं आपण पाहतोय की पावसाळ्यात जेवढा पाऊस नव्हता तेवढा आता या ऑक्टोबर आणि नोव्हेंबरला पाऊस पडतोय याच्यामुळं खरोखर शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होत आहे मला असं वाटतं सगळ्यांनी राजकारण निवडणुका पक्ष सगळ्यांनी बाजूला ठेवून या महाराष्ट्र शासनाने पण शेतकऱ्यांना जेवढं जास्तीत जास्त त्या ठिकाणी त्यांची नुकसान भरपाई दे खरंतर त्यांनी दिली पाहिजे पंचनामे त्वरित केले पाहिजे ही माझी तुमच्या माध्यमातून तरी विनंती असेल